आपण शेळ्यांच्या हर्टविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघतोय, कशा पद्धतीनं ते कार्य करतं त्याच्याविषयी माहिती बघूया. तर शेळ्यांचं जे हर्ट असतं, जे हृदय असतं, तर ते चार भागामध्ये विभागलेलं आहे. निळा कलर जो दिसतो तुम्हाला तर तो राईट साईड आहे आणि लाल कलर जो दिसतो तो लेफ्ट साईड आहे. तर त्याच्यामध्ये वरच्या साईडला निळ्या कलरमध्ये राईट एट्रियम आहे आणि लेफ्ट साईडला लाल कलरमध्ये लेफ्ट एट्रियम आहे. आणि खालच्या साईडला जर आपण त्या हर्टमध्ये बघितलं तर निळ्या कलरमध्ये राईट वेंट्रिकल आणि लाल कलरमध्ये जे तुम्हाला दिसतं तर लेफ्ट वेंट्रिकल आहे. तर ते कशा पद्धतीनं कार्य करतं ते आपण माहिती बघू. तर जे ब्ल्यू साईडला जे दिसतं तुम्हाला तर त्याच्यामध्ये जे वेना कावा जे आहे तर सुपिरियर वेना कावा आणि इन्फिरियर वेना कावा म्हणजे काय होतं की शरीराच्या वरच्या भागातून आणि खालच्या भागातून ते डिऑक्सिजनेटेड ब्लड येत असतं. डिऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजे काय, त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड असतं आणि ते ब्लड कुठे येतं, राईट एट्रियममध्ये येतं. राईट एट्रियममधून ते ब्लड कुठं जातं, राईट वेंट्रिकलमध्ये जातं. आणि मध्ये जे तुम्ही बघता तर त्याला ट्रायकास्पिड वाल्व असं म्हणलं जातं. ज्यावेळेस जी राईट वेंट्रिकल फुल होते तर त्यावेळेस ट्रायकास्पिड वाल्व बंद होतो आणि तो वाल्व बंद झाला तर तिथून ब्लड कुठं जातं, तर ते ब्लड जे आहे पल्मोनरी वाल्वमधून ते पुढं लंग्समध्ये जातं, म्हणजे फुफ्फुसात जातं. आणि फुफ्फुसात तिथं काय झालं ते करतं, तिथं तिथं रिॲक्शन होते. तर त्या ब्लडमधून डिऑक्सिजनेटेड जे ब्लड दिसतं तर त्याच्यातून कार्बन डायऑक्साईड बाहेर काढला टाकला जातो आणि त्याच्यानंतर जे फिल्टर केलेलं ब्लड आहे तर ते पल्मोनरी वेन जे तुम्हाला दिसते तर त्या वेनमधून ते पुन्हा लेफ्ट एट्रियममध्ये ते ब्लड येतं. म्हणजे जे फिल्टर केलेलं जे ब्लड आहे तर ते लेफ्ट एट्रियममध्ये ते ब्लड येतं आणि तिथं लेफ्ट एट्रियममधून जे ब्लड आलेलं आहे तर तिथून ते पुढं कुठं जातं, लेफ्ट वेंट्रिकलमध्ये जातं. आणि ज्यावेळेस लेफ्ट वेंट्रिकल फुल होते तर तिथं मायट्रल वाल्व म्हणून असतो, तिथं कॉक म्हणा वाल्व म्हणा, तर तो कॉक असतो. तर तो काय होतो की लेफ्ट वेंट्रिकल फुल झाले का तो वाल्व बंद होतो आणि त्याच्यानंतर ते ब्लड कुठं जातं, तर ते ब्लड बॉडीच्या पुढच्या भागामध्ये जातं. तर ते पुढं वर जे जा तुम्हाला रक्त दिसतं तर त्याला एवटा वेन असं म्हणलं जातं. ते जे शीर आहे तर त्याला एवटा असं म्हणलं जातं आणि ते पुढं कुठं जातं, बॉडीमध्ये सगळ्या भागामध्ये अवयवामध्ये पुढं ब्लड जात असतं. अशा पद्धतीनं हर्ट प्राण्यांच्या शरीरामध्ये काम करतं. म्हणजे थोडक्यात म्हणता येईल की हर्टचं फंक्शन काय, कार्य काय, थोडक्यात म्हणायचं झालं तर रक्ताचं पंपिंग करणं, पंप केलेलं जे डिऑक्सिजनेटेड जे ब्लड आहे म्हणजे फिल्टर न केलेलं ब्लड आहे लंग्सला पाठवतं पाठवणं, तिथं ते फिल्टर करणं, फिल्टर केलेलं रक्त पुन्हा ते आपल्या म्हणजे हर्टमध्ये घ्यायचं आणि ते घेऊन म्हणजे पुढच्या बॉडीमध्ये पाठवायचं. म्हणजे रक्ताचं पि प्रसार करणं, त्याचं पंपिंग करणं, त्याच्यातील कार्बन डायऑक्साईड काढून टाकणं, अशा पद्धतीनं कार्य हर्ट करत असतं. माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.